स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. केरळमध्ये टी व्ही एटीन मल्याळमच्या कार्यक्रमामध्ये आत्ता दोन तीन दिवसापूर्वी लेह लद्दाखमध्ये झालेल्या हिंसेवर चर्चा घडत होती. ते चर्चा चालू असताना भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते पिंटू महादेव, जे ए बी व्ही पीचे एकेकाळचे कार्यकर्ता होते, आता सध्या भाजपाचे प्रवक्ता आहेत, त्यांनी बोलताना चर्चेच्या ओघात राहुल गांधीच्या छातीवर गोळी मारून त्याची हत्या केली पाहिजे असं वक्तव्य केलं. ते वक्तव्य झाल्या झाल्या, कारण प्रोग्राम लाईव्ह होता, सगळ्या देशाने पाहिला, जगाने पाहिला म्हटलं तरी चालतं, कारण आजकाल डिजिटल युगात सगळं जग एकत्र आलेलं आहे. त्यानंतर काँग्रेसने आक्रोश केला. आश्चर्याची गोष्ट म्हणजे लीडर ऑफ अपोजिशनच्या हत्येचा सरळ सरळ घोषणा करणारा केरळमध्ये असताना केरळच्या सरकारने कुठलीही एफ आय आर किंवा कुठलंही त्याच्यावर ॲक्शन घेतली नाही, तो एक प्रश्न आहे. दुसरा, काँग्रेसवाल्यांनी बऱ्याच ठिकाणी निषेध व्यक्त केले, परंतु भारतीय जनता पार्टीकडनं त्याबद्दल एक शब्दही बोलण्यात नाही आला. पिंटू महादेववर काही ॲक्शन नाही किंवा त्याचा निषेध नाही. आणि मग जेव्हा चोवीस तास ओलांडून गेले, त्यानंतर के सी वेणुगोपालनी, जे जनरल सेक्रेटरी ऑर्गनायझेशन आहे काँग्रेसचे, त्यांनी अमित शहाला एक पत्र लिहिलं आणि त्या पत्रात ते म्हणाले की राहुल गांधीच्या सुरक्षेचं काय? राहुल गांधीला जर सरळ सरळ टेलिव्हिजन चॅनलच्या डिस्कशनमध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रवक्ता छातीत गोळी मारून हत्या करण्याच्या गोष्टी करतोय आणि त्याच्यावर जर भारतीय जनता पार्टी मौन आहे, तर मग काय राहुल गांधीच्या हत्येचा कुठला एखादा मोठा कट तर शिजत नाही ना? कारण असले कसलेही प्रकार समाजात मान्य नाही. आणि मग त्यावर सरकार जर काही बोलायला तयार नसेल, भाजप काही बोलायला तयार नसेल, तर त्यांनी सरळ गृहमंत्रालयाला पत्र लिहिलं, कारण आंतरिक सुरक्षा हा गृह मंत्रालयाचा भाग आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की राजीव गांधीच्या हत्येनंतर जो एक सेक्युरिटी कव्हर होतं एस पी जीचं गांधी परिवाराला, ते नरेंद्र मोदीजींनी काढून घेतलं आणि एक ऑर्डिनरी सिक्युरिटीमध्ये ते होते. राहुल गांधी विरोधी पक्षनेते झाल्यावर त्यांना झेड प्लस सेक्युरिटी मिळाली. ती सी I S F प्रदान करते. आता सी I S एफच्या जवानांनी सुद्धा किंवा सी I S एफनी राहुल गांधीच्या गोळी घालून हत्येच्या त्या वक्तव्यावर कुठलीही रिॲक्शन घेतलेली नाही. कारण कोणी जर उद्या म्हटलं की राहुल गांधीची मी हत्या करतो, तर मग एजन्सी या कोणती पण असो ती मग थोडीशी आपली सेक्युरिटी टाईट करते आणि कॉशियस होते. परंतु सी I S एफकडनं काही रिॲक्शन नाही, गृह मंत्रालयाकडनं काही रिॲक्शन नाही आणि भाजपाकडनं काही रिॲक्शन नाही, राज्य युनिटकडून आणि केंद्र युनिटकडून काही रिॲक्शन नाही. याचा अर्थ काय, एक मोठं षडयंत्र तर नाही ना की जे वरपासून खालपर्यंत राहुल गांधीच्या हत्याच्या गोष्टी करून मग त्यांना गोळी मारण्याचं आहे. महात्मा गांधीची हत्या पण अशीच, त्यांच्यावर हत्येचा पहिल्यांदा प्रयत्न केला गेला कलकत्त्याला आणि नंतर मग मुंबईमध्ये म्हणजे दिल्लीमध्ये त्यांची हत्या झाली. इंदिरा गांधी बद्दल ऑपरेशन ब्ल्यू स्टार नंतर त्यांची हत्या होऊ शकते असं इनपुट असल्यावरही त्यांनी शीख समाजाचे लोक आपल्या सेक्युरिटीमधून काढून एक वेगळा संदेश द्यायचा नाही, काही झालं तरी चालेल, आणि मग शेवटी त्यांची हत्या झाली. राजीव गांधी श्रीलंकेमध्ये पीस किपिंग फोर्स नंतर श्रीलंकेचा जो तमिलियन ग्रुप होता, जो तिथे स्वतंत्रतासाठी लढत होता, त्यांनी राहुल गांधीच्या हत्येसाठी प्रयत्न सुरू केले. जेव्हा असा मेसेज आला त्यानंतर सुद्धा प्रचारामध्ये तामिळनाडूमध्ये ते गेले आणि जे व्हायचं तेच झालं. शेवटी एका बॉम्ब विस्फोटामध्ये त्यांचे चितडे झाले. इंदिरा गांधी, महात्मा गांधी असो वा राजीव राजीव गांधी असो, यांच्या हत्येचे पॅटर्न आपण पाहिले आणि त्याच पॅटर्नमध्ये या अगोदर दोन हजार सोळामध्ये सुद्धा राहुल गांधीला केरळमध्ये अशाच धमक्या मिळाल्या. त्यानंतर सुद्धा एक वेळा पुन्हा त्यांना धमकी मिळाली आणि आता तर टेलिव्हिजन चॅनलवर प्रवक्ताच भाजपाचा गोळी मारण्याच्या गोष्टी करतोय आणि सरकार त्याच्यावर चूप आहे. दुसरीकडे पंतप्रधान जेव्हा चंदीगडला गेले आणि चंदीगडला रस्त्यात त्यांना कळलं की काही शेतकरी आंदोलनकारी रस्त्यात त्यांची वाट पाहत आहेत, त्यांना काही आपलं अनुमोदन देत आहेत, म्हणजे आपलं काही डिमांड आहेत ते देत आहेत, ते पाहून पंतप्रधान रस्त्यातनं वापस आले आणि म्हणाले की मुख्यमंत्र्यांना सांगा मी जिवंत वापस चाललोय, जसं त्यांचा हत्येचा कट होता. प्रदर्शनकारी समोर असले आणि रस्ता ब्लॉक काय झाला तर पंतप्रधान हत्येच्या गोष्टी करतात, स्वतःची हत्या होती भीती बाळगतात. त्यानंतर तिथे चौकशी होते, त्यानंतर बरेचसे अधिकाऱ्यांचे सस्पेन्शन होतात आणि इन्क्वायरी ऑर्डर होते. आणि इथे शुद्ध शब्दात छातीवर गोळी मारून हत्या करेल असं बोलल्यानंतरही काही ॲक्शन होत नाही. याचा अर्थ काय?
या अगोदर सुद्धा एका कार्यक्रमामध्ये काँग्रेसचा कार्यक्रम झाल्यानंतर टेंटवाला जेव्हा तो वाइंडअप करत होता स्टेज, त्यावेळेला एक पंक्चरवाला छिचोरा येऊन तिथे पंतप्रधानांच्या आईच्या नावाने शिव्या घालतो आणि त्यानंतर काँग्रेसने शिवी दिली, माफी मागावी, गांधी परिवाराने केली म्हणून पूर्ण देशात रान उठवलं जातं. ही गोष्ट वेगळी की ते रान उठलं नाही, पण त्याच्यापेक्षा तीच शिवी हिमाचलचे भाजपाचे अध्यक्ष राहुल गांधीला देतात, तो व्हिडिओ समोर येतो, पण भाजपा चूप, त्याला एम एल एचं म्हणजे त्याला आमदार पदाचं तिकीट दिलं जातं. त्यानंतर एक प्रवक्ता तो काँग्रेसच्या दुसऱ्या प्रवक्त्याला त्याच्या आईच्या नावाने अतिशय घाणेरडी शिवी देतो, पण त्याच्यावरही काही ॲक्शन नाही, तो प्रवक्ता आजही आहे. बिहारचे भाजपाचे अध्यक्ष म्हणतात की माझ्याकडे तर शिव्याची लाखोळी आहे, डिक्शनरी आहे, मी शिव्याचा इन्सायक्लोपीडिया आहे. असे शिव्या बहादर जर भाजपामध्ये असले तर मग त्यांना काय अधिकार आहे दुसऱ्याच्या म्हणजे दुसऱ्यांना प्रश्न विचारण्याचा. पण तिथं जसं दोहरं धोरण भाजपाचं दिसलं तसं या केरळमधल्या प्रवक्त्याच्या बद्दल सुद्धा दिसतंय. हाच जर शब्द काँग्रेसच्या किंवा कुठल्याही विरोधी पक्षाच्या लोकांनी काढला असता तर आतापर्यंत त्याच्या घरावर बुलडोजर फिरला असता, तो अरेस्ट झाला असता, त्याचा पाकिस्तान चायना कुठे कुठे संबंध दाखवण्यात आले असते, त्याच्या आई वडील मित्रा सगळ्यांना घेरलं गेलं असतं आणि कितीतरी परवा परिवार बर्बाद झाले असते, कारण फक्त तो बोलला म्हणून. पण दुसरीकडे लीडर ऑफ ऑपोजिशन जो शाडो गव्हर्नमेंटचा पंतप्रधान असतो त्याच्याबद्दल एवढं बोलूनही सरकार चूप आहे, तर काय हा एक षडयंत्राचा मोठा भाग आहे का, असा प्रश्न के सी वेणुगोपाल यांनी विचारला. पुढे राहुल गांधीबद्दल चिंतित C I S F, Rahul Gandhi विदेशात जातात पण आम्हाला सांगून जात नाही आणि ते विदेशात असताना त्यांच्या सेक्युरिटीबद्दल आम्हाला अत्यंत काळजी आहे, अशी काळजी वाहू C I F S F पत्र गृह मंत्रालयात लिहितं आणि ते पत्र सिस्टमॅटिक लीक होतं बाहेर आणि बाहेर असं प्रोजेक्शन केलं जातं की राहुल गांधी विदेशात चुपचाप जातात, कशासाठी जातात, मग कोणी करतो, कोणी म्हणतात ड्रग्ससाठी जातात, कोणी म्हणतात अय्याशी करण्यासाठी जातात, कोणी म्हणतात कशासाठी जातात, आणि त्या राहुल गांधीच्या इमेजच्या विरुद्ध भोवती एक एक पूर्ण असं एक वलय निर्माण केलं जातं की राहुल गांधी किती घाणेरड्या नेचरचे आहेत किंवा त्यांचं कॅरेक्टर किती खराब आहे. यावेळेला राहुल गांधींनी त्या बाबतीतली हवाच काढून घेतली. ते साऊथ अमेरिकेच्या दौऱ्यावर जाताना चारही देशात कशासाठी गेले, तिथे राष्ट्राध्यक्षांना भेटणार आहे, तिथे विद्यार्थ्यांसोबत इंटरॅक्ट करणार आहेत आणि उद्योगपतींशी इंटरॅक्ट करणार आहे, असा पूर्ण दौराच दिल्यानंतर सगळी ट्रोल आर्मी चूप झाली. परंतु C I S F Rahul गांधीच्या विदेशात गेल्यावर की त्यांच्या सुरक्षेबद्दल चिंता करतं, पण देशातच त्यांच्या हत्येचा कट समोर येतो, हत्येबद्दल बोललं जातं आणि ते सगळे चूप आहेत. किरण पांडे असो या लोहिया असो, यांच्या हत्येनंतर उठलेले प्रश्न आणि त्या प्रश्नांना अजूनही न मिळालेली उत्तरं राहुल गांधीच्या या धमकी जी दिली जाते राहुल गांधींना भाजपाच्या प्रवक्त्याद्वारे, त्याला घेऊन congress नव्हे देशच सिरियस आहे. कारण राहुल गांधी हे विरोधी पक्षनेते आहेत. सत्ता पक्षाकडे जर पस्तीस टक्के मतदान आहे देशातलं, तर आपण हे मानावं की पासष्ट टक्के मतदान विरोधकांकडे आहे, ते सत्तेसोबत नाही आणि राहुल गांधी त्यांचं नेतृत्व करतायत. अशा वेळी देशातले सगळीच लोक खरोखरच विचार करतायत की काय राजकारण एवढ्या घाणेरड्या पातळीनं घेतलं का? जो माणूस तुम्हाला प्रश्न विचारतो त्याचं तोंड बंद करण्यासाठी काय तुम्ही या थरेवर उतरणार का? काय हत्याकांड करणार का? आणि असं जर खरोखरच नसेल तर मग त्यांना गोळी घालणारा माणूस मोकाट कसा सुटलाय, त्याच्यावर अजून का रिॲक्शन नाही? ज्या पार्टीचा प्रवक्ता आहे ती पार्टी चुप का? असे असंख्य प्रश्न लोकांच्या मनात आहेत. पाहूया गृह मंत्रालयाला पत्र मिळाल्यावर ते काय करतायत. आज एवढंच. रोखठोकमध्ये पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत राहा Rashtra Maharashtra.